हॅलो, ह्या कस्टमर केअरले लागला आहे का फोन?
हां, बोला सर.
आजी मॅडम, का तुमची का कंपनी दुष्काळात तेरावा करून बिन आली आहे का?
काही प्रॉब्लेम आहे का आपल्याला?
हे प्रॉब्लेम म्हणजे काय होय असं मॅडम?
सर, काही अडचण आहे का आपल्याला?
तेव्हा इकडं पहा मॅडम, मजीनं लय अडचण आहे.
सर, तुम्ही तुमची अडचण सांगा, ती आम्ही दूर करू.
आजी मॅडम, मीनं 30 दिवसाचं बॅलन्स टाकलं ना ते 28 दिवस असं काहून ते भेटत आहे? मला तेच समजत नाही तुमचं काही.
सर, आता 28 दिवसाचाच महिना झाला आहे.
28 दिवसाचा महिना झाला आहे ना, आमच्या गावाकडं आम्हाकडून 30 दिवस कसे कामं घेते? मला हेच समजत नाही तुमचं.
सर, बॅलन्स संपण्यासाठी 28 दिवसाचा महिना झाला आहे.
आजी मॅडम, तर महिना तर 30 दिवसाचा राहते ना, तर तुम्ही ते 28च दिवसाचा कसा तुम्ही बॅलन्स देताय आम्हाला?
सर, तो वरतून नियम आहे आम्हाला.
वदरून कुठून जी मॅडम? ते का देवाकडून बिन का वदरून?
सर, वरून म्हणजे कंपनी म्हणायचं आहे मला.
इकडं पावा मॅडम, 30 दिवसाचा महिना राहते, ठीक आहे. आणि तुम्हाला जर 28च जर दिवस जर जेवायला जर देणार ना, ते 2 दिवस जर नाही जर देणार तर तुम्हाला जमन का? तुम्ही सांगा बरं.
नाही चालणार, पण काय करणार, माझ्या हातामध्ये काही नाही आहे सर.
मग मॅडम, तू एवढं सांग, तुमच्या हातामध्ये मग आहे तरी का?
हे बघा सर, हे सर्व कंपनी मालकांच्या हातात आहे.
हो, मस्त जमते तुम्हाला, पण तुम्ही असेच लुटत राहा गरीब माणसाले. आता मजा तर मनात भरला आहे, तर तुमची इथे सिम कार्डच काढून फेकून देतो बरं.
असं करू नका सर, मी तुम्हाला चांगली ऑफर शोधून देते.
म्हणजे चांगली ऑफर कोणतीची मॅडम? म्हणजे ते 28 दिवसाचं बॅलन्स संपवायची का?
नाही नाही सर.
काही नाही, आता माहीत झालं. असेच गोड गोड बोलून नाही का तुम्ही चांगले चुना लावताय आम्हाले.
सॉरी सर, पण मी काहीच करू शकत नाही.
हो, तर तुम्ही काहीच करू शकत नाही ना, तर असेच गरीब माणसांना नाही का तुम्ही असे चुने लावत राहा. म्हणजे दलिंदर कंपनीवाले ठेवा.